राज्य सरकारने कामाची बिलं न अदा केल्यामुळे एका तरुण कंत्राटदाराने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील तांदूळवाडीत राहणाऱ्या हर्षद पाटील असं आत्महत्या केलेल्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे. हर्षलने jal jivan mission योजनेअंतर्गत काही ठिकाणी शासकीय कामं केली होती. त्या बदल्यात त्याला शासनाकडून एक कोटी चाळीस लाख रुपये मिळणं अपेक्षित होतं. परंतु कामाचे थकीत पैसे मिळत नसल्याने हर्षल नैराश्यात गेला आणि त्यातूनच त्याने टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप राज्य कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद जाधव यांनी केला आहे. यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jayant patil यांनी या प्रकरणावरून सरकारला जाब विचारला आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये jayant patil म्हणतात, आज वाळवा तालुक्यातील तरुण होतकरू Harshal Patil या अभियंता कंत्राटदाराने jal jivan mission च्या केलेल्या कामाचे शासनाकडून पैसे मिळत नसल्याने सरकारच्या त्रासाला व भ्रष्टाचाराला कंटाळून आत्महत्या केली. ही अत्यंत दुःखद घटना आहे. हर्षलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. सरकारच्या रोजगार देण्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं कंत्राटदारीकडे वळली. स्वतःच्या कष्टाच्या जोरावर आपलं विश्व निर्माण करू पाहणाऱ्या युवकांच्या स्वप्नावर सरकारने आता पाणी फिरलंय. राज्य शासनाने निवडणुका जिंकण्यासाठी तिजोरीत पैसे नसताना विविध कंत्राटांचे वाटप केले. आज थकलेली बिलं घेण्यासाठी राज्यातील कंत्राटदार सरकारच्या दारात याचना व आंदोलनं करतायत. ही एका खात्याची परिस्थिती नसून सर्वच खात्यांची परिस्थिती आहे. एका कंत्राटदारावर केवळ एक घर चालत नसून त्याच्यावर अनेक कामगारांची कुटुंबेसुद्धा अवलंबून असतात. याचे सरकारला कसलेही भान राहिलेलं नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांप्रमाणेच कंत्राटदारांच्याही आत्महत्यांची मालिका सुरू होईल की काय अशी मला भीती वाटते. या परिस्थितीवर सरकारने तात्काळ तोडगा काढण्याची मागणी jayant patil यांनी केली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर सरकारने कंत्राटदारांची नव्वद हजार कोटीहून अधिकची बिलं थकवल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला होता. याशिवाय कंत्राटदार संघटनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणावर चर्चा करत तोडगा काढण्याची मागणी केलेली होती. परंतु आता सांगलीतल्या एका तरुण कंत्राटदाराच्या आत्महत्येमुळे विरोधकांनी सरकारला घेरल्याचं पाहायला मिळत आहे.